pavitra portal conversion राऊंडची आतुरतेने वाट पाहणाऱ्या माझ्या सर्व मित्रांसाठी नमस्कार. बघा मित्रांनो, या दिवशी लागेल conversion round ची यादी. पवित्र पोर्टलवर आलेली महत्त्वपूर्ण अशी सूचना. मग जर कधी conversion round ची यादी या तारखेला लागली तर with interviewची यादी नेमकी केव्हा लागू शकते हे आजच्या व्हिडिओद्वारे आपण सविस्तररित्या पाहूया मित्रांनो. बघा मित्रांनो, या ठिकाणी दिले ही पवित्र पोर्टल सूचना आहे एकवीस जून दोन हजार चोवीस रोजीची. शिक्षक पदभरतीबाबत प्रसिद्धी पत्रक. सैनिक कल्याण विभागाने त्यांच्या जिल्हा कार्यालयाकडून माहिती प्राप्त करून घेण्यासाठी दिनांक एकवीस सहा दोन हजार चोवीसची मुदत जिल्ह्यांना दिलेली होती. म्हणजे मित्रांनो, माजी सैनिकांच्या जागा साधारणतः बाराशेच्या आसपास होतात. त्या जागा उपलब्ध होत नसल्या कारणाने त्या इ-, आपल्या इतर, अ, संवर्गामध्ये कन्वर्ट करण्यासाठी माहिती मागितली होती, ती ते मिळालेली आहे. तसेच त्यानुसार जिल्ह्यांकडून त्यांना आवश्यक माहिती प्राप्त झाली आहे. प्राप्त झालेल्या माहितीच्या आधारे सैनिक कल्याण विभागाकडून पदे त्या त्या सामाजिक आरक्षणात रूपांतरित करण्यास ना हरकत प्रमाणपत्र देण्याबाबत सकारात्मक प्रस्ताव दिनांक वीस सहा दोन हजार चोवीस रोजी पत्रानुसार मंत्रालयातील त्यांच्याशी संबंधित विभागाकडे सादर केलेला आहे. म्हणजेच मित्रांनो, प्रत्येक जिल्ह्याची माजी सैनिकाच्या रिक्त जागांची माहिती प्राप्त झालेली असून त्या जागा त्या त्या संवर्गात कन्वर्ट करण्यासाठी या ठिकाणी पत्रसुद्धा सादर करण्यात आलेलं आहे. सदर प्रस्तावास त्वरेने मान्यता देण्याबाबत आयुक्त कार्यालयाकडून माननीय अपर मुख्य सचिव सामान्य प्रशासन विभाग यांना विनंती करण्यात आली आहे. त्याबाबत लवकर निर्णय अपेक्षित आहे की लवकरात लवकर निर्णय कळवावा असं या ठिकाणी मागणी करण्यात आलेली आहे. रूपांतरित यादी जाहीर करण्याच्या दृष्टीने संगणकीय तांत्रिक बाबींची तजवीज करून ठेवलेली आहे. म्हणजेच मित्रांनो, ही conversion round ची यादी आपल्याकडे तयार सुद्धा झालेली आहे. फक्त सदर आपल्याला त्या ठिकाणी मान्यता मिळाल्यानंतर कोणत्याही दिवशी, साधारणतः चोवीस तारखेनंतर कोणत्याही दिवशी आपल्याला conversion round ची यादी पवित्र पोर्टलवर उपलब्ध असेल. मित्रांनो, एकंदरीत रूपांतरित यादी तयार करण्याची प्रक्रिया पूर्णतः अंतिम टप्प्यावर पोहोचलेली आहे. म्हणजे हेच सांगतो मित्रांनो, आपली यादी तयार आहे, फक्त आपल्याला त्या ठिकाणी मान्यता मिळाली की लगेच ती आपल्या पवित्र पोर्टलवर डिस्प्ले होईल. काही मंडळी दिशाभूल करणारे संदेश समाज माध्यमांवर प्रसारित करून अभियोग्यता धारकांमध्ये निराशेचे वातावरण तयार करीत आहे. त्यांच्याकडे पूर्णतः दुर्लक्ष करावे. बुलेटिनद्वारे वेळोवेळी अद्ययावत माहिती प्रसारित करण्यात येईल याची अभियोग्यता धारकांनी नोंद घ्यावी. म्हणजेच मित्रांनो, या ठिकाणी conversion राऊंडची यादी तयार झालेली आहे. ती यादी लागल्यानंतर लगेच विथ इंटरव्ह्यूची यादीसुद्धा लवकरात लवकर लागू शकेल. म्हणजे मित्रांनो, आधी सांगितल्याप्रमाणे जूनमध्ये आपली कन्व्हर्शनची राऊंड यादी लागेल आणि ती साधारणतः चोवीस ते पंचवीस तारखेनंतर कोणत्याही तारखेला ती डिस्प्ले होऊ शकतो. ही बाब आपल्यासाठी आनंदाची असून जे उमेदवार एक ते दोन मार्कांनी संधी हुकलेली आहे अशा सर्व माझ्या मित्रांसाठी conversion राऊंडमध्ये साहजिकच त्या ठिकाणी आपला निवड होऊ शकते. सर्व अभियोग्यता धारकांना भावी वाटचालीसाठी शुभेच्छा. धन्यवाद मित्रांनो.